नमस्कार, आज आपण आलेलो आहे गोपाळपूर रोडवरती श्री सुधीर हरिभाऊ पुली यांचा टाळ आणि मृदुंग याचा कारखाना पाहण्यासाठी. काल आपण यांचा व्हिडिओ केलेला आहे दुकानचा. त्यांचं दुकान विठ्ठल मंदिरापाशी अगदी जवळ दर्शनबारीपाशी आहे, वेणे गल्लीमध्ये. तिथं या सगळ्या वाद्यांची विक्री होते. तर ते सगळं इथे कुठे मिळतं, तो कारखाना कसा आहे, केवढा आहे, हे सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे समोर दिसतंय हे रिद्धी सिद्धी मंदिर आहे आणि रिद्धी सिद्धी मंदिराच्या बरोबर समोर सुधीर हरिभाऊ पुली विना पकवाज होलसेल व्यापारी यांचा हा मोठा कारखाना आहे. इथे सर्व वाद्य तयार होतात. हा संपूर्ण गोपाळपूर रोड आहे आणि साधारणपणे विठ्ठल मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावरती हा कारखाना आहे आणि दुकान तर विठ्ठल मंदिराच्या अगदीच जवळ आहे. तर चला आपण हा कारखाना पाहूयात. हे बघा, सुधीर हरिभाऊ पुली विणा पकवाज होलसेल व्यापारी, रिद्धी सिद्धी मंदिराच्या समोर अगदी जवळ आहे. हे बघा, इथे चालूच आहेत, मृदुंग वगैरे बनवण्याची चाललेलं आहे. इथे अतिशय घासून पुसून मृदुंग बनवला जातोय आणि नंतर ह्याची सगळी बाकीची तयारी आतमध्ये केली जाते. कारखाना खूप मोठा आहे. विविध प्रकारचे वाद्य इथे तयार होत आहेत. सगळं रॉ मटेरियल आहे. किती सुंदरपणे तयार करतायत बघा. वेगवेगळ्या प्रकारचे तबले सगळं इथे तयार होतं. हे छोट्या छोट्या प्रकारचं वीणा वगैरे कालच्या खाली दुकानामध्ये सगळं अगदी व्यवस्थित तयार असतं. हा कारखाना आहे, त्यामुळे इथे सगळं रॉ मटेरियल आहे. डफली बिफली सगळं तयार होतं इथे. आता आपण या कारखान्याचे जे ओनर आहेत सुधीर भाऊ, त्यांच्याशी बोलणार आहोत.
मी सुधीर पुली, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा कारखाना हा गोपाळपूर रोडला आहे. माझ्याकडे एक 10-15 पोरं कामं करतात आपल्या इथे. आणि विणा, पकवाज, मृदुंग, डगा, तबला हे साहित्य सगळं इथं बनवलं जातं. आपले हे पूर्ण स्वतः हाताने बनवली जाते वस्तू ही पूर्ण. आणि आपले 4 पिढीचा व्यवसाय आहे पंढरपूरमध्ये.
मध्ये फक्त माझाच कारखाना आहे इथे पंढरपूरमध्ये. इथून पंढरपूरचे लोक बी आपल्याकडनं माल नेऊन पंढरपूरमध्ये विकत असतात. तर ऑल महाराष्ट्रामध्ये, गोव्यामध्ये, कर्नाटकमध्ये हा इथनं माल सप्लाय होत असतो आपला. आपण ऑर्डर घेऊन इथं स्वतः पार्सल करून कुरिअरने पाठवून देतो आहे. इथं ST parcel बी करतो आपण. एक मृदंग बनवायला कमीत कमी 2-3 दिवस लागतात.
आणि हा माल कुठून येतो तो काल
हा माल कच्चा माल UPमधनं, अमराव म्हणून गाव आहे उत्तर प्रदेश, या इथून माल सगळा सप्लाय होतो पंढरपूरला. आणि ह्याचा लेझर चमडा हा सोलापूरनं येतो आणि वादी आहे जी पुण्यावरनं येते. असं हे सगळं एका ठिकाणून माल येत नाही. हा सगळं पंजाबमधनं, राजस्थानमधनं, परत का तामिळनाडूमधनं, पाणी आपलं हिमाचल प्रदेश या इकडून सगळा माल येतो.
धन्यवाद. असा हा विना पकवाजचा कारखाना तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. आणि तुम्हाला तुमच्या भजनी मंडळामध्ये किंवा कीर्तनामध्ये, दिंडीमध्ये जर तुम्हाला टाळ, पकवाज, विना असं काहीही जरी हवं असेल तरी तुम्ही या दुकानात नक्कीच ऑर्डर करू शकता. या कारखान्याचा फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. पंढरपूरला आल्यानंतर नक्कीच या कारखान्याला भेट द्या. तुम्हाला ज्या वस्तू हव्या असतील त्या खरेदी करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता तेही मला जरूर कळवा, म्हणजे मग मला कळेल की माझा व्हिडिओ कुठेपर्यंत पोहोचला आहे. धन्यवाद.